जवळपास आठ दिवस त्याला ताप होता आणि मला असं वाटलं की हां जाईल पॅरासिटामॉलमुळे, पण तसं नाही झालं. असा चमत्कार झाला, दवाखान्यात तर नेलं परंतु औषध न खाता त्याचा ताप बरा झालेला आहे. त्याचा गेला आणि मला आला. ती ते गोष्ट वेगळी आहे की आम्ही काय औषधं खाऊन होऊन जाऊ कवर, पण लहान मुलं होत नाही. तर चला तुम्हाला आज ती स्टोरी सांगते आणि तुम्हाला यूट्यूबबद्दल पण बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत. तर ही अशी अवस्था होती आणि मी एवढी टायर्ड झाले होते की मी म्हटलं बास झाला, आता चला दवाखान्यात जाऊया. डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे पण डॉक्टर अवेलेबल नव्हते. मग मी ठरवलं की ठीक आहे आजचा दिवस कसं तरी काढूया आणि नेक्स्ट डे जाऊया. मग म्हटलं आज थोडंसं स्वतःकडे लक्ष देऊया, कारण की बऱ्याच गोष्टी आहे तुम्हाला शेअर करायच्या आहे. त्याआधी मी इकडे पाय घासायला बसले होते, कारण की माझे पायसुद्धा खूप घाण झाले. सगळे म्हणायचे की तुझ्यासारखे घाणेरडे पाय आमचे नाही आहे नाही आहे. मग आता काय करणार यार, आमच्या घरात खूप धूळ येते. मग गरम पाण्यामध्ये मी छान माझे पाय असे डीप करून घेतले. त्यानंतर मी अगारोचं कॅलस रिमूव्हर घेतलेला आहे सेवन्टीन सेवन्टीन. हा मॉडेल जो आहे ना हा लेटेस्ट आहे. हे सगळं मी क्लीन करत असताना माझ्या घरात भैरव आणि मल्हार इतकी मजा मस्ती करत होते, काय सांगू. त्यानंतर बघा तुम्ही माझी जी डेड स्किन झालेली आहे ना ती पूर्णपणे निघतीये. भाई मी तर फुल्ली शॉक झाले होते.
हे
इतकं पोर्टेबल आहे की मी याला माझ्या कुठल्याही ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये छोट्याशा पर्समध्ये सुद्धा कॅरी करू शकते. आणि पूर्वी तर मी दगडानंच घासायचे, पण त्यानंतर मी बरेच कॅलस रिमूव्हर यूज केले, पण असा रिझल्ट मला कुठेच मिळालेला नाहीये. एका पायाचं क्लीन झालेलं आहे, दुसरा पाय तुम्ही पाहू शकताय किती घाण दिसतोय. चला मी दुसरा पण पाय क्लीन करून घेते. विशेष म्हणजे काय, आपल्याला ह्याच्यासोबत ना एक्स्ट्रा हेड मिळतात. दोन प्रकारचे आपल्याला स्पीड्स पाहायला मिळतात. Powerful performance of fourteen thousand R P M, rechargeable आहे, बेस्ट आहे, एक नंबर आहे.
आहे.
क्लिनिंग करण्यासाठी ब्रश सुद्धा मिळतोय क्यूटचा, तर आपण हे क्लीन करू शकतोय. ह्याचा हेड रिमूव्ह करून सुद्धा आपण क्लीन करू शकतोय. एकशे वीस मिनिट हे छान चालतं एकदा फुल चार्ज झाल्यानंतर. आणि ना एकतर हे पिंक असल्यामुळे इतकं क्यूट दिसतं ना, प्लस त्याच्यामध्ये लाईटसुद्धा आहे एल ई डी. ती की I think हे क्लिनिंग करताना खूप भारी वाटतं ॲक्च्युली ना. असे प्रोडक्ट आहे ना बायकांसाठी असणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि स्पीड ह्याची तुम्हाला दोन मिळते, एक हार्ड आणि एक नॉर्मल. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने करू शकताय, तुम्ही धुवू पण शकताय. पाहिजे असेल ना तर मी याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा बरं का. फायनली दवाखान्यात जायचं दवाखान्यात जायचं म्हणता म्हणता तो दिवस आलेलाच आहे आणि मी आलो दवाखान्यात. खरं मला हा माणूस अजिबात येत नव्हता, म्हणजे माणसापेक्षा जास्त याचे नखरे आहेत. दिसतोय तो गोलूमोलू छानसा क्यूट, पण तसा नाही आहे, तो खूप त्रास देतोय भयानक. आणि नंतर मला म्हणतोय, आई तुला ताप आली आहे, तुला खोकला आली आहे, थांब आपण तुला इंजेक्शन देऊया, तुला टुच्चू देऊया. पण भाई हा म्हणजे लिटरली माझ्यावरती पसरतोय, काय खरं नाही ते. त्याला म्हटलं बाळा पहिला तुला तपासून घेऊया आणि मग माझं तपासून घे, तू नको काळजी करू माझी, आधी तू बरा हो. डॉक्टरांकडे गेल्यानंतर हा पूर्ण कायापलट झाला, म्हणजे वाटलं नव्हतं की हा इतका छान रिस्पॉन्स करेल.
Very good boy, very good boy.
आई
किती स्ट्रॉंग बॉय बघ तो. हे मसल दाखव.
वाव.
मसल दाखव तुझ्याचे.
Oh my God, yes, इतके स्ट्रॉंग मसल, गुड बॉय.
yes, किती स्ट्रॉंग आहे, किती स्ट्रॉंग आहे बघ. लगेच दुसरा घास खाल्ला बघ त्यांनी. लगेच दुसरा बटाटा घेतला आता त्यांनी. पटकन घे दुसरा बटाटा.
कुछ वाट ना बेटा. हा, मी पण खाते ना.
तू पण खाता, तो भात पण खातोय बघ. बघ, चपाती बरोबर, चपाती बरोबर. वाव, काय मस्त, व्हेरी गुड बॉय. अरे किती स्ट्रॉंग आहे बघ. बघ त्याचे मसल बघ, मसल बघ. अरे किती मोठी मसल झाली ते बघ.
आम्हाला हे डॉक्टर आहे ना, माझ्या एका फ्रेंडनी तर सजेस्ट केलेच होते आणि त्यानंतर दादांनी मला दोन दिवसाआधी सांगितलं होतं की नम्रता मुलाला तिथे घेऊन जा, चांगला दवाखाना आहे. तर मी म्हटलं ठीक आहे दादा, मी घेऊन जाते. आणि हे ॲक्च्युली आमचे अण्णा आहेत, यांनी मला बहीण मानलं आहे आणि मला असं वाटतं की माझं हक्काचं घर आहे, मी कधी पण येऊ शकते. बरेच दिवस झाले ते म्हणत होते की बाळाला घेऊन ये, त्याला फ्रेश वाटेल, त्याला फ्रेश वाटेल, पण मी इग्नोर करत होते कारण कामं पण खूप होते. मग आज फायनली म्हटलं दवाखान्याच्या बाजूलाच घर होतं थोडंसं, तर मी आले. त्यांनी त्याचा घास उतरवला. माझ्या बाळाने आठ दिवस जेवला नव्हता, तर त्यांच्या घरी येऊन तो जेवलासुद्धा आणि त्याच्यानंतर तो आत्ता व्यवस्थित जेवते. आज तीन दिवस झाले, माझं बाळ एकदम ठणठणीत झालेलं आहे. आमच्या अख्ख्या घराला माहिती आहे की शिवचरण औषध खाताना एवढा दमवतो, एवढा दमवतो ना, तर त्याला तापेचं औषध खाऊ घालणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा डिफिकल्ट टास्क होता. आणि त्यामुळे ना फक्त मी तापाचं औषध कसं ते त्याला खाऊ घालायचे आठवडाभर, खोकला आणि सर्दी बाजूलाच राहायचं आणि त्यामुळे त्याचं ते वाढत गेलं. आणि आज जेव्हा मी दादांच्या घरी आले ना, तर तो पहिला सुरुवातीला खेळला बराच वेळ आणि त्याला अचानक घाम आला. गेले आठ दिवस त्याला घामच सुटला नव्हता. त्या घामामुळे त्याचा पूर्ण ताप गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी तापेचं औषध पिलंच नाही, म्हणजे त्याला तापच आला नाही, फक्त सर्दीचं औषध मी त्याला खाऊ घातलं. मग दादा बोलले की नेक्स्ट डे पण त्याला घेऊन ये, त्याला खेळू दे. आणि तोपर्यंत माझी एक फॉलोवर दादांच्या घरी आली होती भावना म्हणून, तिची मी आधीच एक क्लिप शेअर केलेली. शी वॉज सो एक्सायटेड आणि ॲक्च्युली हे सरप्राईज त्यांनी मलाच दिलं असं झालेलं. मला माहिती नव्हतं की ती वाट बघते आणि मी मुलांना सोडायला आलेले आणि ती खूप खूप खुश झालेली. हे असा आनंद बघून मला पण छान वाटलं फार.
मला तशी तुझी स्लिप दिसली आणि तरी म्हणलं चला ऍटलिस्ट एक छोटासा एक सरप्राईज वाला व्हिडिओ.
तर भावनाने खूप छान असं हेअर ऑइल बनवला होता, हेअर सिरम, आणि तिने बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत की आपल्याला काय काय करायचं आहे हेअर ग्रोथसाठी. तर मी त्या पण गोष्टी तुम्हाला शेअर करेल लवकरच. पण मंडळी मला एक गोष्ट सांगायची होती की ह्या यूट्यूबमुळे ना मला इतके चांगले चांगले लोकं भेटले आहेत ना, तर आता तर हे अन्न म्हणजे लिटरली मला असं वाटतं की काहीतरी आमचं आधीचं असणार, त्यामुळे इतकं छान नातं आणि मलासुद्धा कधीच असं परकं फील नाही करू दिलं त्यांनी. अक्षरशः मी घरी गेले की मुलं माझ्या पाया पडतात. म्हणजे अण्णाला दोन मुलं आहे, लव आणि कुश, ते तर आहेच, पण त्यांची पुतणीसुद्धा येऊन माझ्या पाया पडली. मला ते सुद्धा बघून इतकं म्हणजे असं मन हे झालं ना की काय सांगू. त्यानंतर मी अगारोचा हा पंप आणला होता दादांना दाखवायला, कारण त्यांच्याकडे कार आहे आणि भरपूर एरिया आहे क्लीन करण्यासाठी. तर त्यांनी क्लीन करून बघितलं, त्यांना पण ते खूप आवडलं, ते पण घेणार आहेत. त्यानंतर मी जेव्हा घरी आले होते ना, मुलांना सोडलं दिवसभर तिथे, तर ते बरेच ॲक्टिव्हिटीज केले त्यांनी आणि इतकं छान फॅमिली आहे ना, म्हणजे मला खूप भारी वाटतं अक्षरशः. म्हणजे आमची ओळख फार लेट झाली, पण ठीक आहे, थेटच झाली म्हणायचं.
One two one two one two one two one two one two One two.
डोळे बंद, डोळे बंद. Stop.
आता उघडा डोळे.
डोळे उघडा.
तिथल्या तिथे उभं राहून One two one two one two one two one two one
One two one two one two one two one two one one two. डोळे बंद, डोळे बंद, वन. जोरात बंद Namrata, जोरात पाय उचल.
one two one हात पाय हा.
हा सर. वन to, हात पण हलव.
One two one two one two one हात हलवायचे नम्रताताई.
One two one two one two. हात आला घ्या असे. हा, one two one two one two.
One two one two.
अजून जोरात.
मग संध्याकाळी सहाच्या दरम्यान मी आले, कारण मला शिव आणि वैष्णवीला घेऊन जायचं होतं, कारण वैष्णवीच्या मैत्रिणीचा बड्डे होता. तर मला लगेच त्यांनी उभं केलं की नाही नाही हा गेम खेळायचा. आणि मी पण यार, मी कधीच गेम खेळले नाही आयुष्यात शाळेनंतर, आणि इथे आल्यानंतर जवळपास दरवेळा आम्ही खेळतो, खूप भारी वाटतं. तर मंडळी असे बरेच व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार. आणि आणि हा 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 पूर्ण व्हिडिओ बघा, मी काही प्रश्न विचारले, मला त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडनं हवी आहेत आणि मला माहिती आहे की तुम्ही द्याल. तर मंडळी आपण गेल्या पाच सहा दिवसांपूर्वी एक कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे की यूट्यूब संदर्भात मला तुमच्याबरोबर बऱ्याच गोष्टी शेअर करायच्या आहे, ज्या म्हणजे तुम्हाला हेल्पफुल असतील. आणि मी काय टीचर किंवा टेक्निकल संदर्भात अशी काय फार प्रो नाही आहे, पण मला असं वाटतं की थोडंफार काय असे ना, पण मी तुम्हाला सांगू शकते. तर पाठीमागं भैरव आलेला आहे. ए लपलाय, घाबरला घाबरला तो. <laughs> तर मंडळी असा आहे विषय. बरेच बरेच प्रश्न आले, बरेच प्रश्न आले. तर जे सिमिलर प्रश्न आहे आपण ते सगळे प्रश्न उचलूया. मला फक्त तुमच्याकडनं एक उत्तर हवं आहे की नेमकं तुम्हाला ट्युटोरियल पाहिजे का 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 मग मी नॉर्मली जसं माझी लव्ह स्टोरी कवर केली होती की बॅकग्राऊंडला मी बोलते आणि माझे कामं पण चालले आणि तुमचे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतील. तुम्हाला नेमकं कशा टाईपचे व्हिडिओ पाहाय, तुम्हाला पण एन्जॉय झाला पाहिजे, प्लस माझ्या दुसऱ्या पण ऑडियन्सला एन्जॉय झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही मला सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये की नेमकं तुम्हाला कशा पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे, की मी कशा पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन करू. तर आपण त्या कम्युनिटी पोस्टवरती आलेल्या इच अँड एव्हरी लोकांच्या प्रश्नांची उत्तरं सॉल्व्ह करणार आहोत. प्लस यूट्यूब रिलेटेड स्टार्टिंगपासून एंडपर्यंत मोनिटायझेशनपर्यंतची सिरीज घ्यायची आहे मला. सो ते लगेच उद्या किंवा परवा होणार नाही आहे, त्यामुळे मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती की बऱ्याच लोकांचे कमेंट्स अजून पण येत आहे, पण मला तुमच्याकडनं सजेशन पाहिजे की नेमकं कसं करायचं, कारण की आता गुढीपाडवा येतो आहे आणि गुढीपाडव्याच्या आधी मला वाटते की प्रत्येकाने जे नवीन यूट्यूबर आहे किंवा जे जुने आहेत, जे डिमोटिवेट झालेले आहेत त्यांना मोटिवेशन करायचं मला काम करायचं आहे. तर ट्युटोरियल आणि टेक्निकल गोष्टी तर आपण घेऊन येणारच आहोत सिरीजमध्ये. एक पाच सहा सिरीज असतील, पाच सहा व्हिडिओज असतील स्टेप बाय स्टेप. परंतु मला असं वाटतं आहे की जो नेक्स्ट व्हिडिओ असेल ह्याचा, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मोटिवेशन घेऊया, जेणेकरून स्टार्टिंगपासून काय काय प्रॉब्लेम्स येतात ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि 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 पाडव्यानंतर, म्हणजे ॲक्च्युली मला आधीच करायचं होतं, पण पाडव्यानंतर, कारण की आता मी थोडीशी फिरायला चालली आहे, जवळपास दहा एक दिवस मी व्यस्त असणार आहे पर्सनल लाईफमध्ये, तर तरीसुद्धा आपले व्लॉग्स येत राहतील मध्ये मध्ये. पण मला असं म्हणायचं आहे की जेवढेही माझे फॉलोवर्स आहेत, जेवढेही शॉर्ट लॉंग ज्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, तुम्हाला सर्वांना मला शॉर्ट आउट द्यायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये दोन दोन तीन तीन लोकांना मी शॉर्ट आउट देणार आहे, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. फक्त थोडासा लेट होतो आहे, कारण की तुम्ही पाहिलं असेल की शिवबा आजारी होता आणि इवन दो मी सुद्धा आजारी आहे, माझ्या बाजूलाच पॅरासिटामॉलच्या टॅबलेट्स आणि बऱ्याच गोष्टी पडलेल्या आहेत की मी लिटरली अजूनही बेडरूममध्ये बसलेली आहे. माझ्या केसांना तेल लावलेलं तुम्ही पाहू शकता, उचकलेले केस आहेत माझे सगळे. तर <coughs> कालच्या माझ्या एका शॉर्ट व्हिडिओवरनं लोकांनी गेस केला होता की ताई तुझी तब्येत बरी नाही, तुझा आवाज खराब वाटतोय, आणि बरेच लोकं म्हणतात की ताई तू प्रमोशन करून तुझी चेहरा खराब करून घेत आहे. तर मंडळी अजिबात फिल्टर नाही आहे, फक्त हे बघा इथे दोन तीन पिंपल्स लेटेस्ट आलेले आहेत, एक ते पण एकदम माइल्ड आहे, इथे एक आणि इथे एक. त्यावर मी काय करते, माझे जे जुने पिंपल्स कसे गेले मला हे पण तुम्हाला सांगायचं आहे. मी घरगुती गोष्टी करते, मी ठीक आहे मी प्रमोशन करू दे काय करू दे, परंतु बऱ्याच गोष्टी माझ्या स्वतःच्या पण आहेत, माझ्या स्वतःच्या पण स्किन केअर आहे. थोडेफार स्पॉट्स असतील नो डाऊट की लगेच सगळेच जात नाही आहे, थोडेफार आहेत. इवन इथे आणि इथे आणि इथे आला आहे पिंपल, त्याचं कारण म्हणजे माझीच चुकी आहे. शॅम्पू करत असताना कंडिशनर आणि शॅम्पू जेव्हा डोक्यावरनं खाली तोंडावर आलं होतं तर मी व्यवस्थित माझा फेस क्लीन्स नाही केला आणि फक्त त्याच चुकीमुळे मला पिंपल आलेला आहे आणि ते लवकरच आहे. तर असो, हा पिंपलचा मुद्दा नाही आहे, हा मुद्दा आहे की तुमच्या तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की नेमका तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ पाय पाहिजे. मोटिवेशन व्हिडिओ मी आता घेऊन येणार आहे, स्टेप बाय स्टेप येणारच आहे. फक्त मी पंचवीस तारखेला रिटर्न येते आहे, आम्ही फिरायला चाललो आहे, तीन ते चार दिवसच फिरायला चाललो आहे, पण त्याच्यानंतर मी आणि सचिन थोडासा क्वालिटी टाईम स्पेंड करणार आहोत. आम्ही थोडं काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत, तर ते पण तुमच्याबरोबर लवकरच ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, ओके. आणि तुमच्या कमेंटची मी वाट बघते आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका प्लीज प्लीज प्लीज. माझ्या लॉंग व्हिडिओला रीच नसते, I hope at least ten केपर्यंत आपल्याला रीच मिळाली पाहिजे प्रत्येक व्हिडिओला. ओके, चलो बाय.